नमस्कार, जनहित न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एका अतिशय प्रेरणादायी आणि सकारात्मक उपक्रमाबद्दल बोलणार आहोत, जो धारूर येथे सुरू झाला आहे. मित्रांनो, शेती म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ती शेतकरी महिला. शेतीत राबणाऱ्या, कुटुंबाला आधार देणाऱ्या आणि अनेक संकटांवर मात करत खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या याच महिला शक्तीचा गौरव करण्यासाठी धारूरमध्ये रयतमित्र नारी शक्ती शेतकरी सन्मान या उपक्रमाची सुरुवात झाली आहे. रयतमित्र Agro Farmers Producer Company Limited, Anjandoh आणि रयतमित्र लाकडी तेलघाणा, किल्ले धारूर यांच्या वतीने सुरू झालेला हा उपक्रम शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त साजरा होत आहे. या उपक्रमात शेतीत आणि कुटुंबासाठी महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या नऊ कर्तृत्ववान महिलांचा नवरात्रीच्या नऊ दिवसात सन्मान केला जाणार आहे. या उपक्रमाची सुरुवात झाली आहे ती दुसऱ्या माळेच्या मानकरी श्रीमती कांताबाई पंडितराव जायभाये, राज जायभायवाडी, ता धारूर, जी बीड यांच्या सन्मानाने. कांताबाई जायभाये ह्या एक अशाच ध्येयवेड्या आणि कणखर महिलेचं उत्तम उदाहरण आहेत. दोन हजार तीन साली त्यांचे पती, जे तेव्हा सरपंच होते, त्यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबावर मोठं संकट आलं. लहान मुलगा पाचवीत असल्यामुळे त्याने शाळा सोडली, तर मोठा मुलगा बारावीत होता. कुटुंबाला सांभाळण्यासाठी त्यांनी घेतलेल्या कर्जापायी जमीन गहाण ठेवावी लागली. पण कांताबाईंनी हार मानली नाही. त्या महिला ज्या कधीच घराबाहेर पडल्या नव्हत्या, त्यांनी या संकटाचा सामना करायचा निश्चय केला. त्यांनी अपार जिद्दीने शेतीत काम केलं, सावकाराचे पैसे परत केले आणि आपली जमीन सोडवून घेतली. एवढंच नाही, तर त्यांनी आपल्या दोन्ही मुलांचं शिक्षण पूर्ण केलं. आज त्यांचा लहान मुलगा मुंबईमध्ये एम एस एफमध्ये कार्यरत आहे. आपल्या शेतीच्या बळावर त्यांनी आपलं कुटुंब पुन्हा व्यवस्थित उभं केलं आहे. कांताबाईंच्या याच योगदानाला सलाम करत रयत मित्राने त्यांचा सन्मान केला आहे. या उपक्रमांतर्गत सन्मानित होणाऱ्या प्रत्येक महिलेला सन्मानपत्र, आंब्याचे झाड, भिंतीवरील घड्याळ आणि साडी देऊन गौरवले जाणार आहे. धारूर तालुक्यातील नऊ महिलांची या सन्मानासाठी निवड करण्यात आली असून नवरात्रीच्या शेवटी म्हणजेच एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी या सर्व महिलांना एकत्र आणून त्यांचा सामूहिक सन्मान सोहळा रयतमित्र लाकडी तेल घाण्याच्या कार्यालयात आयोजित केला जाणार आहे. खरंच हा उपक्रम फक्त महिलांचा सन्मान करणारा नाही, तर महिलांच्या योगदानाला समाजात एक नवी ओळख देणारा आहे. अशा सकारात्मक आणि प्रेरणादायी उपक्रमाबद्दल सर्व स्तरातून रयतमित्रच्या संचालक मंडळाचे अभिनंदन होत आहे. आपल्या शेतीत आणि जीवनात अविचलपणे काम करणाऱ्या सर्व महिलांना आमचा सलाम.